अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या घरामध्ये सुख राहत नाही, शांती राहत नाही, कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश येत नाही, आपल्या नोकरीमध्ये आपल्याला अडथळे येत असतात. इंटरव्ह्यूला जरी गेलं तर 2 मार्कावरून 4 मार्कावरून प्रॉब्लेम येत असतो, फेल होत असता तुम्ही. निगेटिव्ह एनर्जी, मनामध्ये सारखे निगेटिव्ह विचार असतात. हे का असतात? तर आपल्या घरामध्ये काही अशा वस्तू असतात आपल्या लक्षात येत नाही. काही अशा वस्तू असतात, बंद पडलेलं इंजिन असेल, बंद पडलेली गाडी आपल्या दारापुढे असेल, आपल्या घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल, ज्या बंद पडलेल्या वस्तू असतात भंगार, त्या आपण घरामध्ये ठेवल्यामुळे आपला चालता जो धंदा असतो त्याला खीळ बसू शकते. तेव्हा या बंद पडलेल्या वस्तू असतात, तुम्ही त्या भंगारमध्ये विकून टाका. निश्चितच तुम्हाला तुमच्या कामाधंद्यामध्ये, बिझनेसमध्ये तुम्हाला यश येईल. श्री गुरुदेव दत्त.